नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून गेल्या सहा वर्षापासून, हे सातवं वर्ष आहे, या दरम्यानच्या काळामध्ये हजारो विद्यार्थ्यांना मार्गदर्शन देऊन त्यांची प्रवेश प्रक्रिया पूर्ण करून दिलेली आहे. आपल्यापैकी कुणालाही यावर्षी मेडिकल, फार्मसी, नर्सिंग आणि इंजिनिअरिंग या प्रवेश प्रक्रियेबद्दल Counselling जॉईन करायचे असेल, हेल्प घ्यायची असेल तर निश्चितपणे तुम्ही आमच्या ऑफिसला व्हिजिट करू शकता, येऊन सगळं मार्गदर्शन घेऊ शकता आणि त्या माध्यमातून आम्ही तुम्हाला जे तर पुढची सगळी प्रवे प्रवेश प्रक्रिया पूर्ण करून देऊ, जेणेकरून तुम्हाला अगदी कुठेही अडचण न येता हे सगळा प्रवास जो आहे तो व्यवस्थित पार पाडता येईल. सो जे जे इच्छुक असतील त्यांनी कृपया Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या छत्रपती संभाजीनगर ऑफिसला नक्की व्हिजिट करा. आमचं ऑफिस जे आहे हे छत्रपती संभाजीनगरमध्ये आकाशवाणी चौकला एशियन हॉस्पिटलच्या बॅक साईडला फ्रीडम टॉवर नावाच्या बिल्डिंगमध्ये आहे. बऱ्याचदा विद्यार्थी व पालकांना आमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बऱ्याचदा अडचणी येतात, ऑफिस सापडत नाही. तर अगदी प्राईम लोकेशनला हे ऑफिस आहे, परंतु नेमका ॲड्रेस माहिती नसल्यामुळे विद्यार्थी व पालकांना अडचण होते. सो ज्यांना ज्यांना असं वाटतं की आमच्यापर्यंत पोहोचायचं आहे तर कृपया चौऱ्याण्णव एक्क्याऐंशी बारा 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 या नंबरला आपण फक्त हाय मेसेज करायचा आहे व्हॉट्सअपला. आपल्याला ॲटो रिप्लायमध्ये ऑफिसचा ॲड्रेस आणि गुगल मॅपची लिंक या दोन्ही गोष्टी येतील. त्या गुगल मॅपच्या लिंकच्या आधारे तुम्हाला ऑफिसपर्यंत पोहोचता येईल आणि त्या ठिकाणी त्या मेसेजमध्ये तुम्हाला ॲड्रेस पण असेल, जेणेकरून त्या ॲड्रेसच्या माध्यमातून तुम्हाला आमच्यापर्यंत येणं सहज पॉसिबल होईल. सो जे जे दोन हजार पंचवीस सव्वीसच्या प्रवेश प्रक्रियेत जाऊ इच्छिणारे विद्यार्थी आहे, ज्यांना नेमकं आता पुढं कसं जायचं, कुठली कागदपत्र लागतील, प्रक्रिया कशा पद्धतीने होईल हे समजून घ्यायचं आहे, तर त्या संदर्भानं ते आमच्याकडं नक्की येऊ शकतात. सोबतच Aspire Educare Institute हे मेरिट बेसिसवरची तर ॲडमिशन करतंच, परंतु ज्या विद्यार्थ्यांना मॅनेजमेंट कोट्यातल्या ॲडमिशनसाठी जायचं आहे, अर्थात स्कोअर कमी आहे, आता रिपीट करायचं नाही आहे आणि पेईंग कॅपॅसिटी आहे, अशा केसमध्ये महाराष्ट्रामध्ये M B B S, B D S, B M S, B H M S, अगदी फिजिओथेरपी, नर्सिंग हे सगळे मॅनेजमेंटचे ॲडमिशन्स आपण करतो. सोबतच ज्या मुलांना इंजिनिअरिंगला जायचं आहे, स्कोअर कमी आलेला आहे, जेईमध्ये जेमतेम परफॉर्मन्स आहे, सी टीत पण फारशी अपेक्षा नाही आहे, अशा विद्यार्थ्यांना पुण्यासारख्या ठिकाणी अगदी चांगल्या नामांकित कॉलेजला इंजिनिअरिंगची प्रवेश प्रक्रिया मॅनेजमेंट कोट्यामध्ये ही ही सुद्धा आपण त्या ठिकाणी करून देऊ शकतो. याशिवाय फिजिओथेरपीला सुद्धा बरेचसे विद्यार्थी पुण्यासारख्या ठिकाणी मॅनेजमेंट कोट्यामध्ये प्रवेशाला जातात, तर त्या संदर्भात लागलेली मदतसुद्धा आपल्याकडनं केली जाते. काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांचा स्कोअर कमी आहे, रिपीट करायचं नाही आहे, परंतु महाराष्ट्राचं बजेट नाही आहे, विशेषतः एम बी बी एसच्या संदर्भाने, तर अशा विद्यार्थ्यांना आपल्याला अदर स्टेटमध्ये विशेषतः यू पी, बिहार, किंवा अजून काही ॲडिशनल स्टेट्स आहेत त्या ठिकाणी आपल्याला त्यांना एम बी बी एसच्या प्रवेश प्रक्रियेसाठी मदत करता येते. सो आवर्जून हा व्हिडिओ परत परत शेअर करण्याचं एकच कारण आहे, कारण आम्हाला खूपदा पेरेंट्सचे फोन येतात, सर तुम्ही नेमकं काय करणार? तर सोप्या भाषेत सांगायचं झालं तर रजिस्ट्रेशनपासून ॲडमिशनपर्यंतच्या जेवढ्या स्टेप्स आहेत, अगदी रजिस्ट्रेशनपासून फॉर्म भरण्यापासून कॉलेज टाकण्यापासून एव्हरीथिंग सगळं आम्ही करतो. आमच्याकडं ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीची सेवा उपलब्ध आहे. ऑफलाईन पेरेंट्स जे जवळ राहतात, अराउंड हंड्रेड किलोमीटर्सच्या पेरीफेरीमध्ये आहेत, ते मोस्टली ऑफलाईन घेतात, ते प्रत्यक्ष ऑफिसला येतात, जॉईन होतात. जे पेरेंट्स दूर राहतात, जसं की मुंबई आहे, पुणे आहे, नागपूर आहे किंवा अजून कुठले लोकेशन्स असतील, ते ऑनलाईन पद्धतीने एनरोल करू शकतात. आता सध्या आम्हाला प्रचंड फोन आहेत, खूप फॉलो पेरेंटचे खूप फ्लो आहे फोनचा, परंतु आता आमच्याकडे पुरेसा वेळ उपलब्ध आहे, आम्ही आपल्याला वेळ देऊ शकतो, अटेंड करू शकतो. एकदा सी ई टीचा रिझल्ट पब्लिश झाला, एकदा नीटचा रिझल्ट पब्लिश झाला की त्यानंतर खूप गर्दी होते, ऑफलाईन पॅरेंटची खूप गर्दी असते, त्यामुळे त्यावेळेस फारसा वेळ देणं होणार नाही. त्यामुळे ज्यांना ऑनलाईन Counselling घ्यायची आहे कृपया त्यांनी आत्ताच निर्णय करा. जेव्हा तुम्ही रिझल्ट लागेल आणि रिझल्टनंतर तुम्ही म्हणाल आता Aspire Educare Institute मध्ये कॉल करू, मग Counselling जॉईन करू, तेव्हा तुम्हाला आमचे लोक एंटरटेन करतील, वेळही देतील, माहिती पण देतील, परंतु तिथून पुढं प्रक्रिया लगेच चालू होत असते बऱ्याचदा. त्यामुळे जे काय डॉक्युमेंट्स तुम्हाला आम्हाला कुरिअर करायचे आहेत, जो काही मधला वेळ आपल्याला आवश्यक असतो त्यासाठी जे आहे तर आपल्याला थोडासा पुरेसा वेळ आत्ता उपलब्ध आहे. सो ऑनलाईनमध्ये जे पण एनरोल करू इच्छितात, ज्यांना ऑलरेडी मार्क्स आहेत, म्हणजे विशेष करून मी हे पण अनुभवलं, खूप चांगले मार्क्स असलेल्या विद्यार्थ्यांचे पालकांचे फोन मला आलेत जे की ऑनलाईनमध्ये एनरोल करू इच्छितात इच्छितात, तर त्यांना विनंती आहे तुम्हाला Counselling जॉईन करायची तुम्ही करा. कारण असं आहे की आता लगेच तुम्ही Counselling जॉईन केले तर आम्हाला तुम्हाला डॉक्युमेंट्सची लिस्ट शेअर करता येईल, ते डॉक्युमेंट्स तुम्हाला आम्हाला कुरिअर करता येईल. ते डॉक्युमेंट आम्हाला पोहोचल्यानंतर आम्ही ते स्कॅन करून त्याचं फोल्डर बनवून ठेवतो, जेणेकरून रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये आम्हाला त्याचा वापर करता येईल. सो जे जे इच्छुक आहे ज्यांना ऑफलाईन Counselling घ्यायची, ऑनलाईन Counselling घ्यायची, त्यांनी कृपया एकदा प्रत्यक्ष ऑफिसला या. ज्या विद्यार्थ्यांना मॅनेजमेंट कोट्यात ॲडमिशन घ्यायचं आहे, विशेषतः महाराष्ट्रात असेल किंवा बाहेरच्या राज्यात असेल, तर अर्थात तिथं आर्थिक व्यवहाराचा विषय येतो. तर अशा वेळेस बऱ्याचदा पेरेंट्स हे एक्सपेक्ट करतात की फोनवरच सगळी माहिती दिली जावी. तर अशा काही केसेसमध्ये सगळ्या गोष्टी फोनवर सांगणं शक्य नसतात. त्यामुळं ज्यांना मॅनेजमेंट कोट्यात जायचं असेल अशा विद्यार्थ्यांनी पालकांनी आवर्जून एकदा ऑफिसला यावं. तुम्ही एकदा ऑफिसला आला तर तुमचा निर्णय शंभर टक्के होणार, याच्यात काही शंका नाही. तुम्ही एकदा आलात, व्यवस्थित माहिती समजून घेतली तर मग तुम्हाला निर्णय घ्यायला सोपं जातं. सो जे जे असे मॅनेजमेंट कोट्यात ज्यांना जायचं आहे, विशेषतः एम बी बी एसला, बी डी एसला, बी एम एसला, महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राबाहेर, तर तुम्ही एकदा या, सगळी प्रक्रिया समजून घ्या, बजेट समजून घ्या, म्हणजे तुम्हाला तुमचे डिसिजन्स करता येईल. सो एक ही महत्त्वाची माहिती मुद्दामून आपल्याला या ठिकाणी शेअर करतोय. आपल्यापैकी कुणालाही किंवा आपल्या माहितीतल्या कुणाही गरजू विद्यार्थ्याला अशा पद्धतीची हेल्प लागत असेल तर नक्की हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.